नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मुगाचे भजे. तर मुगाचे भजे बनवण्यासाठी मी मुगाची डाळ घेतली आहे. तर मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. नंतर मिक्सरला बारीक फिरवून घेतली. नंतर एक छोटी वाटी बेसन टाकलं आहे आणि हातावरती हा थोडासा ओवा घेऊन मी हातावरती कुचकरून याच्यामध्ये टाकणार आहे मस्त असा. थोडासा लसूण पेस्ट टाकणार आहे मी. हे बघा, लसूण पेस्ट थोडीशी, नंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर उभा चिरलेला मी कांदा टाकला आहे, एक बारीक चिरलेला. याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, लाल तिखट थोडंसं आणि चवीपुरतं मीठ. मीठ घ्यायला लागेल जरा. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही करणार, असं थोडं थोडं म्हणजे पाण्याचा थोडा पण असा वापर नाही करणार, कारण मुगाची डाळ ही ओलसर आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी थोडं पण नाही टाकायचं. तर खूप मस्त असे पितू पक्षामध्ये बनवतात तसेच मी भजे आज बनवणार आहे निवदासाठी. तर बघा, मी हे आता मिश्रण हे असं तयार करून घेतलं आहे बेसनचं म्हणजे भज्याचं. मस्त असं तेल तापलं आहे. तर तेलामध्ये थोडे थोडे असे भजे टाकायचे आहेत, असे थोडे थोडे, आणि मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त लागतात. तर बघा, मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हे असेच पकोडे तळून घ्यायचे आहेत, मस्त असे भजे. तर खूप मस्त लागतात, मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर मस्त असे बघा पकोडे मी करून घेतले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.